हे पोपडा देवी हे नाशिकचं, जुना नाशिक परिसरातलं ग्रामदैवत आहे. अष्टमीचा उत्सव हा फक्त 12 तासासाठी इथं साजरा केला जातो. सावकार नामक देवी भक्त हे सप्तशृंगीचे नितांत भक्त होते, ज्यांची सप्तशृंगी गडावरती ते इथून पायी जायचे आणि जसं वय वाढल्यानंतर त्यांना देवीने त्यांच्या घरातच असण्याचा दृष्टांत दिला आणि घरातला हा जो भिंतीचा पोपडा आहे तो पाडून त्यावेळी देवीने तिचं अस्तित्व सिद्ध केलं होतं. तेव्हापासून हा अष्टमीचा रात्री 12 ते दुपारी 12 असा उत्सव साजरा होतो आणि समस्त जुने नाशिकचे जे ग्रामस्थ आहेत, मूळ ग्रामस्थ, तर हे आवर्जून इथं दरवर्षी दर्शनाला येतात आणि तुम्ही गर्दी पाहत आहात. रात्री देवीची षोडशोपचारी पूजा होते, देवीची स्थापना होते आणि आत्ता दुपारी 12 वाजता उत्तर पूजा होऊन देवीवरती अक्षदा टाकून देवीला पुढच्या वर्षी परत येण्याचं आमंत्रण दिलं जातं. धन्यवाद.